सातबारा उतार्यासंदर्भात राज्य सरकारचा मोठा निर्णय, महसूल विभागाचे परिपत्रक जारी. शेतकरी मित्रांनो, तुझ्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. आणि सातबाऱ्या संदर्भातला एक महत्त्वाचा निर्णय हा राज्य सरकारने घेतलेला आहे. महसूल विभागाला काही परिपत्रक जाहीर केलेलं आहे. हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात की कोणता निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे, संपूर्ण माहिती समजून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करून घ्या. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी राज्य सरकारने सातबारा उतारासंदर्भात मोठा निर्णय घेतला आहे. सातबारा उतार्यावरील कालबाह्य आणि निरुपयोगी नोंदी हटवण्यासाठी जिवंत सातबारा मोहीम टप्पा टू सुरू केली जात आहे. महसूल विभागाच्या या महत्त्वाकांक्षी उपक्रमाला मुंबईहून सुरुवात झाली. सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना कर्ज, जमीन व्यवहार आणि शासकीय योजनांचा लाभ घेण्यात येणार येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळणार आहे. अपाक्षरा, तगाई कर्ज, सावकारी कर्ज, नजर गहाण यासारख्या जुन्या नोंदी हटवून सातबारा अद्ययावत करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. याशिवाय वारस नोंदी, जमिनीचे वास स्वामित्व आणि सार्वजनिक जागांची नोंद यांना प्राधान्य दिले जाणार आहे. तालुका व मंडळ स्तरावर कॅम्प आयोजित करून ही मोहीम राबवली जाऊ असू शकेल. जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकाऱ्यांकडे देखरेखीची जबाबदारी असेल. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा निर्णय शेतकऱ्यांच्या रोजच्या अडचणी दूर करण्यासाठी मैलाचा टप्पा ठरेल असे म्हटले आहे. मित्रांनो, सांगितली चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री, महाराष्ट्र महसूल विभागाच्या वतीने सातबारा संदर्भात हा निर्णय देखील शेतकऱ्यांना रोजच्या जीवन पद्धतीत येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी घेण्यात आलेला आहे. त्यामुळे अनेक वर्ष रखडलेली प्रकरणे निकालात निकालात निघण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. कालबाह्य नोंदींमुळे शेतकऱ्यांना कर्ज प्रकरणे, जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारात, शासकीय योजनांच्या लाभात अडचणी येत होत्या. त्यामुळे ही मोहीम शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची ठरणार असून तलाट्यांना संबंधित फेरफार नोंदी घेऊन जुने बोजे व शेरे कमी करण्याचे आदेश देण्यात आले आहे. तालुका आणि मंडळ स्तरावर कॅम्प घेऊन ही कारवाई करण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी यांच्यावर देखरेख व अहवाल सादरीकरणाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे.